नमस्कार बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा, त्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, इथं सलग स्प्रे घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. भुरी या रोगावरती फक्त आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागतं. भुरी या रोगावर लक्ष आपल्याला जर ठेवायचं असेल तर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये न्यूट्रिशन लेवल पोटॅश आणि सल्फरची चांगली ठेवायला लागेल. ह्यासाठी पानदेठ परीक्षण करून घेऊन काम करायचा प्रयत्न करा. त्याचवेळी 77 78 79 80 तुम्हाला जशी सवड आहे तशी बघून थायन्यूट्री 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम आणि पोटॅशियम बायकार्बोनेट 100 लिटर पाण्याला 200 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. दरम्यान काळात मिलीबगसाठी खोडू ओलांड पुन्हा एकदा धुवून घ्यायचा प्रयत्न करा. पुन्हा 3-4 दिवस जाऊ द्या. सुडो आणि बॅसिलस चा एखादा स्प्रे घ्या. फीबीएम म्हणजे फीबीएमचा स्प्रे दिला तरी सुद्धा चालेल आणि त्यानं खोडू ओलांडे सगळे धुवून घेतले तरी चालतील. दरम्यान काळात माल आपला बऱ्यापैकी मऊ पडतोय. माल मऊ पडला की अचानक मालाची फुगवण कशी करायची ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. बागायतदार बंधूंनो, आपला संवाद आता संपत येतोय, म्हणजे ऑक्टोबर छाटणीसाठीचा. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा प्रयत्न करा, जास्त खर्च अजिबात करू नका आणि तेही दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. मी पुन्हा एकदा विनंती करेन आपल्याला की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.